हा हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज अजून आमची आजी पोचली पण नसेल तर बाळाने मला चांगला त्रास द्यायला सुरुवात केली आहे. काय माहिती का रडतोय का काय काय कळलं नाही मला. तर मी आज चाललेली आहे बाहेर. बाहेर म्हणजे इथल्या सगळ्या 1, 2, 3 जणी चाललेल्या आहेत बाळाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी त्यांच्या. तर मी पण जाऊन येणार कारण ह्याला थोडीशी सर्दी झाली, कदाचित तो सर्दीमुळे सुद्धा किरकिर करत असेल, सर्दी खोकला, मग त्याला पण घेऊन झाले. बाकी माझं सगळं आवरलेलं आहे. बाळाची आंघोळ वगैरे होऊन त्याची झोप होऊन तो पूर्णपणे रेडी आहे. तसं तर मला आज इडली करायची होती. मी जे मातीचं भांडं आणलेलं मागच्या वेळेसच तुम्हाला दाखवलेलं, त्यामध्ये इडली बनवायची होती, पण एवढ्या लवकर 9:15 वाजेपर्यंत सगळं उरकणं मला पॉसिबल नाही आहे. सो नशीब मी सांबार तरी करून ठेवलेला आणि मला फोन केला की जाऊयात म्हणून. तर मी पटकन डोसा बनवते, नाश्ता करते आणि बाकी तर माझं सगळं झालं आहे, काहीच नाही. घर वगैरे स्वच्छ करून कपडे धुवून फक्त डोसा बनवते, पटकन नाश्ता करते आणि त्यानंतर जाते. आणि मग आल्यानंतर मग निवांत इडली वगैरे बनवून दाखवेन, काय माहिती त्यामध्ये कशी येते कशी नाही. तर आजच्या ब्लॉगला कनेक्ट राहा. ह्याचं कसं बाहेर लक्ष आहे, ह्याला असं फक्त बाहेर पाहिजे. बाहेर गेलं की ह्याच्या तोंडातून आवाज नाही निघणार काय नाही, पण घरात असल्यावर दाखवू का कसा आवाज काढतो. असं बघतोय, टोपी बिपी घातली कारण कानाला हवा लागेल म्हणून. तर चला आवरून घेते पटकन. आपल्या इकडे ना रेशनिंगचे तांदूळ भेटतात, तसं इकडं स्पेशल इडली राईसच भेटतो, म्हणजेच एक प्रकारे रेशनिंगचे तांदूळ. मी रात्रीचं भिजायला ठेवलेलं, रात्री सॉरी नाही, काल सकाळी आणि संध्याकाळी वाटून ठेवलं. त्यामध्ये सोडा आणि मीठ मिक्स केलं, पीठ एकदम छान तयार झालं होतं. पिठाला आधीच जाळी पडत होती, असं क्वचितच होतं माझं. आणि पहिल्यांदा आता कसं इकडं गरमी पण आहे त्यामुळे ह्या गोष्टी ठीक आहेत. जेव्हा असं सेम पीठ पहिल्यांदा झालं होतं तेव्हा मला वाटलं पीठ खराब झाले का काय, पण ते नव्हतं खराब झालं. आणि याचे डोसे पण किती छान झालेत ते तुम्हाला पुढं तर समजतीलच. इकडं उडीद डाळ अशी डाळमध्ये नाही भेटत, अख्खं उडीद भेटतं आणि ते तसंच भिजत टाकायला लागतं. जसा डाळीचा अंदाज घेतो तसंच सेम हा अंदाज घ्यायचा. चला पीठ तर छान रेडी झालेलं आहे, आता डोसे टाक करून घेऊयात. मला अचानक जायचं ठरल्यामुळं गडबड झाली, नाहीतर माझा इडलीचाच प्लॅन होता. पण बाळाला हॉस्पिटलमध्ये नेणंसुद्धा गरजेचं आहे, कारण त्यांना काय होतं आहे किंवा काय होत नाही हे आपण सांगू शकत नाही. लहान बाळांचं काय कोणाला समजत पण नाही. नंतर अपदत बसण्यापेक्षा किंवा जास्त काही मोठं होण्यापेक्षा आधी घेतलेली काळजी कधीही चांगली. मला जेव्हा जेव्हा असं काही वाटतं का नाही की त्याचा असा गरगर आवाज येतोय किंवा त्याला सर्दी जाणवते, खोकला जाणवते, जे मी हॉस्पिटलमधून औषधं घेऊन आले ते मी 2 दिवस देऊन बघते. त्यांनी पण जर नाही मला ठीक वाटलं तर मी दवाखान्यात घेऊन जाते जाते. तर मस्त त्याला जाळी पण सुटली. डोसा एकदम प्लेन असतो, पण मला तो पेपर डोसा वगैरे अजिबात नाही आवडत. हा आपला असा एकदम गावरान पद्धतीचा आवडतो, जो खायला पण छान लागतो. आणि बघू शकता मस्त जाळी पडली आहे.
असेच 3-4 डोसे करून घेते, पटकन नाश्ता करते आणि जायची तयारी करते. तर हा एक डोसा झाला. त्यानंतर म्हणजे मी सांबार सकाळीच बनवलेलं होतं. कधी नव्हं ते आज लवकर उठली आणि जायचा प्लॅन झाला. तर नाश्ता करूयात आणि जाऊयात, मग आल्यानंतर पुन्हा भेटूयात.
त्याचप्रमाणे आता आमचा नाश्ता वगैरे सगळं आवरलेला आहे. आमची पिशवी पण पॅक झाली, त्यामध्ये ह्याचेच आहेत डायपर वगैरे, त्यानंतर एक शर्ट, 2 पॅन्ट, कारण त्याने तो आता रोज पहिलं कसं व्हायचं माहिती का, त्याला टॉयलेटला जरा प्रॉब्लेम यायचा, पण आता तो व्यवस्थित करतोय, म्हणजे सकाळी संध्याकाळी. पण सकाळची अजून त्याची झालेली नाही, मला अंदाज आहे तो बाहेर गेल्यानंतरच खरं. तर त्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. त्यानंतर म्हणजे साडी पण घेतली, ज्याचं मला ब्लाऊज द्यायचा आहे आणि म्हणजे स्टिच करायला द्यायचा आहे, तर मग ती सुद्धा देऊन टाकते. आणि बघूयात मग पुढचं पुढं कसं कसं होतंय. बाहेर जास्त व्लॉग घ्यायला जमणार नाही, कारण बाळ व्लॉग मला मॅनेजच होत नाही. अजून जर काय खरेदी केली तर करेनच. ह्याचं मसाज ऑइल वगैरे आणायचं आहे, तर चला आता जाऊयात. फायनली मी बाहेरून जाऊन आलेली आहे. डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर म्हणले काही जास्त काळजीचं कारण नाही आहे, कदाचित ते दात होता येताना जो त्रास होतो, पण तेवढं त्याचं वय पण नाही आहे. पण ते म्हटले बघूयात अजून थोडीशी छाती म्हणजे नाही का त्यामध्ये सर्दी झाली आहे त्याला. एकच दिवस कूलर लावलेला आणि कूलर चांगला महागात पडलाय, त्यामुळं मग ते नाकात सोडण्यासाठी ड्रॉप दिलेत. त्यानंतर मग खोकला तर नाही येत असा, पण अशी गरगर करते छाती, त्या संदर्भात पण औषधं दिलेत. एक त्याला ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खरंच खूप अवघड जातं. माझं तर डोकंच दुखतंय त्याची किरकिर किरकिर ऐकून, काय होतंय ते पण समजेना. आणि लास्ट ब्लॉगला पण खूप साऱ्या कमेंट होत्या की तू का नाही गेलीस गावाला असं तसं, किंवा आजी का गेली. तर मी गावाला जायला तिचंच तिकीट होत नव्हतं, आणि कसं होतं तिचं जर तिकीट नाही झालं तर ती माझ्या मैत्रिणीसोबत ॲडजस्ट करून स्लीपरने जाणार होते. आणि आता आजकाल स्लीपरची सिच्युएशन अशी आहे की ती जनरलच्या डब्यात कशी असते ती आहे, एकतर AC शिवाय पर्याय नाही, आणि स्लीपरला जाणं एवढ्या लहान बाळाला घेऊन मला पॉसिबल नाही. त्यामुळे मी माझ्या तिकिटाच्या भानगडीत पण पडले नव्हते आणि काहीच नाही. मला काय माहिती हो असा करत, तिचंच म्हटलं तुझ्या नशिबाने तुझं झालं तर ठीक, आणि तिच्या नशिबाने तिला <laughs> चांगलं ACचं तिकीट भेटलं, लो म्हणजे खालचं सीट भेटलं आणि ती सेफली गेली. आमच्या गावाच्या जवळचेच तिच्यासोबत पण होते, म्हणजे शेजारचेच, त्यामुळे ती एकदम व्यवस्थित गेली आणि ती घरी पोहोचली पण. त्यामुळे मी तिकीट बुक केलं नाही. आणि तिचं जाण्याचं कारण म्हणजे नवीन वर्ष चालू झाले आणि तिला बँकेत KYC करायला लागते, तरच तिला ते पैसे येतात, नाही तर तिचे पैसे ते बंद होतात. आणि ते ती KYC तिची खूप महत्त्वाची, ते तिला लाईफ टाईम भेटणारे पैसे आहेत आणि ते प्रत्येक न्यू इयरला अपडेट करावं लागतं आणि त्यासाठी तिला जाणं भाग होतं. बाळ तर ठीक आहे, लहान आहे वगैरे असं तसं, पण ते तिचा लाईफ टाईमचा प्रश्न आहे. त्यामुळे मी तिला म्हटलं तुझ्या त्या गोष्टी करून ये, ज्यांच्यासोबत गेली आहे त्यांच्यासोबतच रिटर्न येईल, त्यामुळं काही टेन्शन नाही आहे आणि होईल मॅनेज. म्हणजे काय नाही, एकदा अंगावर जबाबदारी आली ना की सगळ्या गोष्टींची सवय पडतात. त्या ब्लॉगलाच खूप साऱ्या कमेंट होत्या की मी 1.25 महिन्यापासून सांभाळले, मी हे केले ते केले, म्हणजे नाही का ज्याचं स्ट्रगल आहे ना ते स्ट्रगल. आता मला माझं स्ट्रगल कळायला लागलंय, मला कसलाच टाइम भेटत नाही. तर बघ चेहरा पण कसा सुजल्यासारखा झालाय. रात्रीचं नसतं एवढं काय, पण दिवसाचाच तो जास्त हे करतो. बघूयात, ते डॉक्टर म्हणले 5-6 दिवस बघा तसं किंवा काय हे आहे, त्यानंतर पुढचं बघूयात. आणि त्याच्यासाठी छान असे 2 ड्रेस पण आलेले आहेत, तर ते सुद्धा मी ड्रेस तुम्हाला हे आजचा हा प्रोग्राम संपला की शेअर करेल. छान ड्रेस आहेत, कस्टमाइज ड्रेस आहेत. सगळ्यांना प्रश्न पडतो ना कॉम्बो कॉम्बो कॉम्बो, तर मी साडी दाखवलीच होती. आता त्याचा कॉम्बो जो आहे ना म्हणजे बाळाचा ड्रेस, तो सुद्धा दाखवते. आणि आज डायरेक्ट नंबर देते, तुम्हाला हवं असेल ना तुम्ही डायरेक्ट त्यांना जाऊन मेसेज करा व्हॉट्सअपला. सो आधी इडली बनवूयात आणि त्यानंतर मग हे करूयात. मी इडलीचं भांडं आणलेला 1 महिना झाला आणि त्यानंतर मग मी हे इडलीचं खोळ काढले. तर हे जे भांडं आहे ना त्याला मी तेल वगैरे लावून ठेवलेलं. पहिले मी हे धुवून घेणार आहे. आता हे थोडंसं वरून असेल त्याच्यामुळे काय मी कन्फ्यूज आहे, त्यामुळे एकदम थोडंसं पीठ ठेवले. बाकी सगळ्याच्या आल्यावर डोसे बिसे बनवले, खाऊन टाकले. आतमधून तर एकदम मस्त आहे आणि बाहेरून हे थोडंसं असं आहे, त्यामुळे थोडंसं टेन्शन आहे. हे पण बाहेरून एक नंबर आहे आणि आतमधून हे असे, पण मी तेल वगैरे लावून ठेवलेलं आहे. आधी पहिले ह्याला स्वच्छ धुवून घेते, कारण मी याला तेल वगैरे लावलेल्या वाळवलेल्या 1 महिना झाला असेल. आणि हे भांडे खूप स्वस्त भेटतात, 20 का 25 रुपयाला भेटलं असेल, त्याच्यामुळे ठीक आहे. एवढ्या 4च ट्राय करून बघते, चांगल्या आल्या तर पुढच्या ट्राय करणार, कारण मी पीठ पण तेवढं ठेवलेलं आहे. तर चला भांडे धुवून घेऊयात आधी, म्हणजे हे भांडं धुवून घेऊया. हे मातीचे भांडे असल्यामुळे ह्यातलं पाणी पण लगेच शोषून घेतलं जातंय, बघू शकते वाळायला पण लागलं लगेच. चला आता फ्रीजमधलं पीठ घेऊन येते. माझं पीठ एक नंबर फर्मेंट झालं, बघू शकता किती सुंदर पटपट व्हायला लागले. मला भांडी दिसायला तर खूप भारी वाटतात. आता बनवल्यानंतर मी एकदा अंडा करी बनवलेली, मस्त झालती. चला आता हे सुकताय तोपर्यंत बाकीचं प्रिपरेशन करूया. एक 2च मिनिटात हे भांडं सुकलं, त्याला काहीच नाही वेळ लागला. आता याला तेल लावून घेते. हे एकदम छोटे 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 ह्याचे होल आहेत. आता ह्याला किती मिनिटं शिजवायला लागतं, काय करायला लागतं मला पण नाही माहिती. ह्याच्यात आप्पे वगैरे पण छान बनले जातील, पण आधी इडली येऊ द्या मग आप्प्यांचं बघूया. त्याला ह्याला मी तेल पण लावून घेतलंय छान. त्यानंतर मी एवढंच पीठ ठेवलंय फक्त.
एवढे एवढे छोटे छोटे इडले बनवायचे म्हणल्यावर किती गॅस जायचा. या गोष्टींचं चुलीवर काम आहे. आपल्या 16-20 इडल्या एकाच ह्याच्यात होतात स्टीलच्या भांड्याच्या. म्हणजे अजून एक होईल, एवढं शिल्लक आहे म्हणजे अजून एक बनेल. इकडं छानपैकी फील झालेला आहे यामध्ये मस्त. आणि त्याला चांगला बॅकग्राऊंडचा सेटअप पण दिलाय. आमचं अर्ध झाड व्हायला लागले ब्लर सिनेमॅटिकमध्ये, आणि हे थोडेसे सिनेमॅटिकमध्ये वेगळे दिसत आहेत, पण हे रिअलमध्ये भांडे म्हणजे काळे नाही आहेत बरं का, ब्राऊन कलरचे आहेत. आणि इथं कसे काय एवढे हे दिसतात काय माहिती. असो, तर हे छान भरून झालेलं आहे. आता याला गॅसवर नेऊयात आणि बघूयात ह्याची काय काय प्रोसेस होती. गॅस तर पेटवलाय, आता त्याच्यावर हे मांडते. टाइम लावते बरोबर 15 मिनिटाचा. तर हे छान असं आता 15 मिनिटं बघते आणि तोपर्यंत तुम्हाला ड्रेस दाखवते, म्हणजे ते सुद्धा माझं काम पटकन होऊन जाईल. तर हे खूप छान असे दोन ड्रेस रिसीव्ह झालेत. एक आहे ऑरेंज कलर आणि एक आहे तो म्हणजे आपला जांभळा कलर. खूप सुंदर आहे. आता माझ्या बारशाच्या वेळेसच खूप साऱ्या कमेंट होत्या कॉम्बोच्या संदर्भात, तर मी एक साडी तर तुम्हाला दाखवलेलीच आहे. तर आता हे एक एक ड्रेस दाखवते. सगळ्यात पहिला एक मिनटं ओपन करून दाखवते. तर ही जी आहे ती त्याची धोती आहे. आता थोडंसं एवढं लांबून पार्सल आलंय त्यामुळे ते चुरगळले. ही त्याची धोती आहे. रामनवमीसाठी एक नंबर आहे, किंवा आपले कोणतेही सण म्हणा, आपल्या आता सध्या धोतीच सगळे जास्त करून म्हणजे नेसतात, त्यामुळे मग छान आहे. आणि त्यालाच वर हा कुर्ता, हा सुद्धा मस्त आहे. तर हा मी स्पेशली रामनवमीसाठी मागवलेला आहे. त्याचे जर आतमधून जर बघितलं ना तर असे प्रेसचे बटन्स आहेत आणि वरून अशा छान डिझाईन्स आहे. आता हा ड्रेस झाला, तर ह्यांचा नंबर वगैरे तर तुम्हाला स्क्रीनवर आलाच असेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यांना नक्की DM करा. नंतर म्हणजे नेक्स्ट तर सगळ्यात भारी म्हणजे त्याचे हे आलेले शूज. मी ID mention करते बरं का, ID सुद्धा देते इंस्टाग्राम. तुम्ही साडी आणि ड्रेस तुम्ही स्वतः चॉईस करून पण ठरवू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलांपेक्षा मुलींचे ड्रेसेस तर जास्तच भारी भारी आहेत. तर ते हे त्याचे आलेले आहेत शूज, जे की आहेत दोन शूज म्हणा किंवा सॉक्स म्हणा, काहीही म्हणा. त्यानंतर म्हणजे टॉप कुर्ती जी सेम अशीच त्याची बारशाला होती, फक्त त्याच्या स्लीव्ज पूर्ण होत्या, कारण तेव्हा थंडी चालू होती, आता गरमी आहे.
तर हा असा त्याचा वरचा कुर्ता आहे आणि त्याची ही धोती ही अशी आहे. मी दोघांचेही नंबर तुम्हाला स्क्रीनवर देते, तुम्ही त्यांना नक्की DM करा. तुम्हाला जर ड्रेस आवडला किंवा जर कॉम्बो हवं असेल ना तर अन्वी कलेक्शन म्हणून इंस्टाग्रामला पेज आहे, तिथं तुम्ही त्यांना जाऊन मेसेज करा, वेगवेगळे कॉम्बो तुम्हाला अवेलेबल होतील. तर हा असा पूर्ण ड्रेस आहे. त्यानंतर म्हणजे हा सेकंड वन, यांच्या आयडीकडून तुम्हाला कॉम्बोसुद्धा भेटले जातील. हा पण मस्त आहे आणि ह्याचं म्हणजे नाही का आत्ता सध्याच्या सीझनमध्ये यामध्ये ते जास्त कम्फर्टेबल करणार, गरमी वगैरे जाणवणार नाही. तर आता माझे एक 5-6 मिनटं झालेत, अजून 5-6 मिनटं वाट बघते आणि त्यानंतर इडलीकडे जाते. तर तुम्हाला ड्रेस कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असतील तर त्यांना व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा इन्स्टाला अजून वेगवेगळे ड्रेस कलेक्शन चेक करून त्यांना इन्स्टाला पण DM करू शकता. सुद्धा दाखवले मी, त्यांच्या ID number सगळं दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना डायरेक्ट DM करा. आणि मला बाळाची हौस मौज करण्याची अशी स्पेशली मी जाऊन काही खरेदी करण्याची संधीच येत नाही. कोलॅबरेशनमध्ये ह्यामध्ये प्रत्येकजण त्या परीने काळजी घेते. अजून तर त्याचा अभ्यासाचं वय पण नाही, तोपर्यंत ते स्टडी बुक, लर्निंग बुक, त्यानंतर तो पिलो वगैरे आला. त्यानंतर जेव्हा पहिली संक्रांत होती तेव्हा त्याला ब्लॅक कलरचा ड्रेससुद्धा आला, छान टोपी वगैरे. त्यानंतर त्याचे ते हलव्याचे दागिने हे सुद्धा भेटलं. त्यानंतर बारसं होतं तर बारशाची सुद्धा हौस पूर्ण झाली. आणि आता त्यानंतर रामनवमी, अजून पुढं पुढं पुढं. आणि तो जो ड्रेस होता तो गुढीपाडव्याचा होता, जो जांभळा दाखवला तो, पण ते माझ्यापर्यंत पार्सल पोहोचलं नाही. म्हणजे त्याचे जे पहिले सण आहेत ते खूप छान छान आणि मेमोरेबल बनत जात आहेत. त्याचा पहिला सण तर होता दिवाळी, पण तेव्हा तो खूपच लहान होता. आणि इकडून वास पण सुंदर येतो, याचा अर्थ तिथं आतमध्ये शिजते. थोडीशी हवा जातीये इकडून, पण बघूयात अजून 5 मिनटं वेट करूयात आणि त्यानंतर चेक करूयात. तर धूर निघतोय आणि मला तर जळलेलाच वास आलाय. बघूयात. येऊ जळली, म्हणलं ना मला जळलेला वास आलाय. अशा प्रकारे माझा फर्स्ट अटेम्प्ट फ्लॉप गेलेला आहे. मी हा अंदाज लावला तो म्हणजे आपल्या त्या कुकरच्या 15 मिनिटाच्या, पण ही ना 7 ते 8 मिनिटातच इडली परफेक्ट झाली असेल. आता याला काढून घेते आणि हा कारभार इथंच बंद करते. याला तेल लावून घेतलंय, पण ह्याचा चांगला काळा कुरकुरीत झाला. अरे वा, बाकी काही असो निघत्यात मात्र भारी.
पूर्ण चिकटलं, हे काळं झालंय आतमध्ये, पण शिजली आहे सगळी. आता हे ना मला भिजत ठेवायला लागणार. तुम्ही जर मातीच्या भांड्यात बनवणार असाल ना तर हार्डली 6 ते 7च मिनटं ठेवा. मी त्या कुकरचा अंदाज घेतला 12 ते 15 मिनिटाचा आणि हे असं झालं, पण पूर्णपणे शिजलेली आहे बघा. चला आता ह्याला आहे तसं भिजत टाकते आणि ह्या उरलेल्याचे डोसे बनवते आणि खाते.
प्रयत्नांशी परमेश्वर. अनुभव ही अशी एक गोष्ट आहे ना, ती प्रत्येक गोष्ट शिकवते. इथून पुढं विचार करून करेन, म्हणजे अगदी 5 ते 6 मिनिटातच कुकर हा जो आहे तो बंद करेन. मी म्हटलं होतं की परवडेल का, पण ह्या गोष्ट परवडणारी आहे. त्यांनी जर बनवलं आहे ना तर ते खरंच परवडणारे आहे. म्हणजे आपल्या पण 10 ते 15 मिनटामध्ये तेवढ्याच इडल्या मातीच्या भांड्यातसुद्धा बनवून जातील. तर असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. एक प्रयत्न चुकला म्हणजे म्हणून काय झालं, नेक्स्ट प्रयत्न नक्कीच सक्सेसफुल होईल.